अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा उद्या मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला जागृत करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी, घरातील आर्थिक जी काही बाजू असेल ही मजबूत होण्यासाठी, घरामध्ये असणारी प्राप्त लक्ष्मी जी आहे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अत्यंत विशेष मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय खास करून आपल्या कुलदेवीच्या संदर्भात आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जी वस्तू मंगळवारी कुलदेवी मातेला अर्पण केल्याने किंवा तिला ही एक वस्तू चढवल्याने तुमच्या घरामध्ये कुठल्या व्यक्तीचा जर विवाह जमत नसेल तर त्या व्यक्तीचा विवाह जुळून येईल. तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला जर नोकरी लागत नसेल, कुठल्या गोष्टीत यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीला नोकरी मिळेल, प्रमोशन मिळेल आणि प्रत्येक कामात त्याला यशाची प्राप्ती होईल. संतान सुख नसेल म्हणजे लग्नाला दहा वर्ष झालेत, आठ वर्ष झालेत, पण अजूनही त्या व्यक्तीला बाळ नसेल, मूल नसेल, या उपायाने त्या व्यक्तीला नक्कीच संतान सुख प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये अवलक्ष्मी खूप जास्त असेल, खूप प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय, पैसा येतच नाही, लक्ष्मी रुसल्यासारखी वाटतीये, घरामध्ये अठरा विश्व गरिबी आहे, काही केलं तरी घरातून गरिबी हटत नाहीये, दारिद्र्य काही संपत नाहीये, तर बघा मंगळवारच्या दिवशी ही एक वस्तू कुलदेवीला अर्पण करा. साता जन्माची दरिद्री संपेल, घरामध्ये असणारी गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि घरामध्ये पैशांची आवक जी आहे ती वाढायला लागेल. आता मी बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे, त्यातील जसा तुमचा प्रॉब्लेम असेल, जशी तुम्हाला तुमची अडचण असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला यातील काही उपाय करायचे आहेत. काय उपाय आहेत, कसे करायचे आहेत, हे सगळं काही पुढे मी व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांच्याही घरामध्ये कुठल्या व्यक्तीचा विवाह जुळत नाहीये त्यांनी ही पहिली सेवा करायची आहे. बघा, कुलदेवी आपल्या घरात जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवी ही आपल्या कुलाचा उद्धार करते, आपल्या कुलाचार पुढे नेते, आपल्या कुलाचं संरक्षण करते, आपल्या कुलातील प्रत्येक व्यक्तीला हवं ते मिळवून देते.
आपण बऱ्याच वेळा सगळ्या देवांची सेवा करतो पण कुलदेवीला विसरून जातो. जेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न नसते, जेव्हा ती आपल्या घरात जागृत नसते, तेव्हा खूप अडथळे येतात, खूप संकट येतात, खूप गोष्टी होतात. आपण सांगतो सगळं करते व माझ्याच बाबतीत असं का होतंय, कुठे माझं चुकतंय? मग आपण बऱ्याच वेळा याला त्याला विचारतो, मग आपल्याला कळतं का हा मी कुलदेवीची सेवा करायला विसरले. बघा, जर तुमच्या आयुष्यात खूप अडथळे आले असतील, तुमच्या जीवनात खूप संकट येत असतील, सतत अपघात होत असतील, घरामध्ये जर अपत्य सुख नसेल, विवाह सुख नसेल, असे काहीही गोष्टी किंवा काही प्रसंग घरात घडत असतील तर लक्षात ठेवा, तुमची कुलदेवी तुमच्या कुटुंबात, तुमच्या कुळात प्रसन्न नाही. तुमची कुलदेवी जी आहे ती जागृत नाही. तिला जागृत करण्यासाठी वेळोवेळी उपाय करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आता पहिला विवाह सॉरी पहिला उपाय हा विवाहासाठी आहे. तुमच्या बहिणीसाठी, भावासाठी, मुलासाठी, मुलीसाठी किंवा स्वतःसाठी, कुणासाठीही हा उपाय करू शकतो. सलग अकरा मंगळवार हा उपाय करायचा आहे. अकरा मंगळवार काय करायचं, कुठलाही मंगळवारपासून याची सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर एक खण घ्यायचा, एक खण घ्यायचा, बाजारात भेटतो तो घ्या, घरात ब्लाऊज पीस असेल त्याचा खण बनवा. त्याच्यावरती एक विडा ठेवायचा, विड्याचं पान घ्यायचं, त्याचा विडा बनवायचा. जिथे खाऊची पानं भेटतात बघा, विड्याची पानं म्हणजे डायरेक्ट रेडीमेड विडा विडा आपल्याला खायला भेटतो, तो विडा आणला तरीही चालेल. तुम्हाला त्या खणावरती म्हणजे त्या ब्लाऊज पीसवरती हा विडा जो आहे तो ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक वेणी किंवा गजरा ठेवायचा आहे, थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोडेसे अक्षदा म्हणजे तांदूळ अर्पण करायचे आहेत, एक श्रीफळ तुम्हाला याच्यावरती ठेवायचं आहे. हे सगळं ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची मानाने ओटी भरायची आहे. तुमच्या घरामध्ये टाक असेल, फोटो असेल तिथे भरू शकतात. तुमच्या आजूबाजूला जर कुलदेवीचं पाट असेल तुम्ही तिथे जाऊन भरलात तरीही चालेल. ठीक आहे. आता समजा कुलदेवीच्या तुम्ही मेन ठिकाणी जाऊन तिथे तिची ओटी भरली तर ते लोक बघतील की ओटीचं काय करायचं काय नाही. घरी जर तुम्ही ओटी भरली कुलदेवीची, कुलदेवीची ओटी भरत असताना इच्छा व्यक्त करायची आहे. ज्याही व्यक्तीचा तुम्हाला विवाह जुळवायचा किंवा ज्याही व्यक्तीचा विवाह व्हायचा असेल त्यासाठी तुम्हाला तिथे अगोदर प्रार्थना करायची आहे. सगळं काही साकडं घालून प्रार्थना घालून त्याच्यानंतर हातात ही ओटी घ्यायची आहे आणि कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. ठीक आहे. आता घरीच जर ही ओटी भरली असेल तर त्या ओटीचं काय करायचं, तर तुम्हाला काय करायचंय, हे दुसऱ्या दिवशी ओटी काढून घ्यायची. खाऊचं जे काही पान असेल ते निर्माल्यात टाकू शकतात. नारळ जो आहे तो तिथे फोडून त्याचा गोडाचा प्रसाद करू शकतात आणि जी ओटी म्हणजे जे खण ब्लाऊज पीस असेल ते एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवू शकतात. जेव्हाही तुमच्या घरामध्ये त्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात एखादी सवासीन स्त्री येईल तर तेव्हा तुम्ही ते ब्लाऊज पीस तिला देऊ शकतात. असं अकरा मंगळवार सलग करायचं आहे. अकरा मंगळवाराच्या आत तुमच्या घरातील त्या प्रत्येक व्यक्तीचा कितीही अडथळे येऊ देत, कितीही संकट येऊ देत, त्या व्यक्तीचा विवाह जुळल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय मी स्वतः केलेला आहे.
आणि मला याचा पुरेपूर अनुभव आलेला आहे. तर माझ्यासाठी नाही पण मी केला होता. आणि या उपायाने तुम्हाला खरं सांगते, चौथ्याच मंगळवारी त्या व्यक्तीचा विवाह जुळला होता. ठीक आहे, आता ही पहिली गोष्ट. याच्यानंतरचा दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये संतान प्राप्ती नसेल, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत असतील, सतत कामांमध्ये अडचणी असतील, काय करावं सुचत नसेल तर काय करायचे, मंगळवारच्या दिवशी एका हातामध्ये धने घ्यायचे, धन्यांवरती थोडीशी हळद घालायची, हळदीमध्ये हे धने मिक्स करायचे आणि त्याच्यानंतर कुलदेवीचा जो मंत्र येत असेल त्या मंत्राचा जप करायचा. एकशे आठ वेळा जप करायचा. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विजय, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विजय या मंत्राचा जप करायचा. ही मूठ अशीच ही मूठ अशीच कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती अशी अर्पण करायची. त्याच्यानंतर यातील थोडेसे धने उचलायचे उचलायचे घरातील जो सदस्य कमावता असेल, करता असेल किंवा जो सदस्य ज्या सदस्याला सतत अपयश येत असेल त्या व्यक्तीला एका जागी बसायला लावायचं. दोनही हातात थोडे थोडे धने घ्यायचे आणि धने हे जे आहे ते त्याच्यावरून असे उतरवायचे आहे. घराच्या बाहेर निघ निघायचं आणि घराच्या बाहेर निघाल्यानंतर उत्तर दिशेला ते धने फेकून द्यायचे. जे राहिलेले कुलदेवीवरती धने असतील ते उचलायचे, लाल रंगाच्या फडक्यात बांधायचे, त्याला घट्ट गाठ मारून त्याची छोटीशी पोटली तयार करायची आणि घरातल्या त्या सदस्याला, कर्त्या कमवत्या व्यक्तीसाठी जो मी हा जो उपाय केलेला आहे त्या व्यक्तीच्या सोबत ही पोटली कायम ठेवायची. या उपायाने त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, भरभरून यश मिळत जाईल, प्रगती होईल, अडथळे दूर होतील. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय आहे, तुमच्या घरामध्ये जर आर्थिक चणचण खूप असेल, आर्थिक तंगी खूप झालेली असेल, घराकडे लक्ष्मी आकर्षित होत नसेल, पैशांच्या अडचणी खूप असतील, कर्ज खूप झालेलं असेल, तुमच्या घरामध्ये खूप दारिद्र्य साठलेलं असेल, असं काहीही असेल तर तुम्हाला काय करायचं, मंगळवारच्या दिवशी सकाळीच सकाळीच आपल्या कुलदेवीच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे. सात लवंगा एका वाटीत घ्यायच्या आहेत, एक लवंग हातामध्ये घ्यायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, कुलदेवीला ती प्रार्थना करायची, कुलदेवीचा मंत्र म्हणायचा, येत नसेल तर पुन्हा नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय हा मंत्र म्हणायचा आणि हे जे लवंग आहे ते कुलदेवीच्या समोर अर्पण करायचं. असे सातीचे साती लवंग एक एक करत अभिमंत्रित करत इच्छित मनोकामना व्यक्त करत कुलदेवीला अर्पण करायचे. संपूर्ण एक दिवस हे लवंग असेच ठेवायचे. बुधवारच्या दिवशी हे सातही लवंग उचलायचे, यातील चार लवंग लाल कपड्यात बांधून घरातल्या चार दिशांना लावायचे, पाचवं लवंग तिजोरीत ठेवायचं, सहावं लवंग देवघरात ठेवायचं आणि सातवं लवंग घरातील जो करता कमवता व्यक्ती असेल त्याच्या खिशात ठेवायचं. या उपायाने आर्थिक प्रगती होईल, आर्थिक चणचण कमी होईल, चहू बाजूने घरात पैसा येत जाईल, कुलदेवी सदैव जागृत राहील आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, पण ह्या केल्या तर खूप लाभ आहे, फक्त मनापासून करणं महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.